MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. दहिवडी तालुका माण येथे 5 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी एका व्यक्तीने दारूच्या नशेत सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन करत डायल 112वर खोटी माहिती दिल्याप्रकरणी पोलिसांनी कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. अजय संजय अवघडे, वय 30, राहणार गांधीनगर, दहिवडी असं कारवाई करणाऱ्याचं नाव आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अजय अवघडे याने डायल 112 पोलीस हेल्पलाईनवर कॉल करून दोन व्यक्तींनी चाकूने मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची खोटी माहिती दिली. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता अजय अवघडे हा इसम दारूच्या नशेत आरडाओरडा करीत असभ्य वर्तन करत असल्याचे निदर्शनास आले. चौकशीनंतर त्याने दिलेली माहिती खोटी असल्याचे निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार पी खाडे करीत असून एन लोखंडे यांनी नोंदविला आहे. दहिवडी पोलीस ठाण्याच्या त्वरित कारवाईमुळे गावात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात यश आलंय. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.